हॅलो गाईज, तर आजचा जो आपला प्रवास आहे तो स्टार्ट होतो आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो वाडा आहे, मीन्स त्यांचे जे राहते घर आहे त्या ठिकाणाहून. तर चला आपण आता बघूया मध्ये. तुम्हाला जर माहीत नसेल की महात्मा सॉरी महात्मा फुले हे कोण होते, तर मी तुम्हाला ते पुढे सांगतो की ते कोण होते आणि आपण त्यांचा वाडा जो आहे तो बघूया आता. चला तर पुढे जाऊया आपण आता. हे बघा, हा मेन गेट आहे मध्ये जायचा. सो आता आपण इथून मध्ये जाऊया आणि वाड्यामध्ये बघूया. सो इथं म्हणजे जे महात्मा फुले होते त्यांचं कार्य म्हणजे त्यांनी जे स्त्रियांसाठी आणि मागासवर्गीय जे लोक आहेत त्यांच्यासाठी शाळा सुरू केली होती आणि स्त्रियांसाठी म्हणजेच पहिली शाळा त्यांनी सुरू केलेली होती. चला आपण पुढे बघूया. हे बघा, इथं त्यां इथं सु महात्मा फुले यांचा वाडा आहे. इथं म्हणजेच घराला कुलूप लावले त्या, कारण की तिथं माहीत नाही का, बट त्यांनी घराला कुलूप लावले. सो हे बघा, आपण थोडं दुरून बघूया तो वाडा. आपण खिडकीमधून तरी बघू शकतो की मध्ये काय असेल ते. हे बघा, मध्ये म्हणजे ह्या टाईममध्ये आहे. तर म्हणजे काही काळ इथं महात्मा फुले जे ते इथं राहिलेले आहेत. तर त्यांची नाही का अनेक पुस्तकं पण आहेत त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये लिहिलेली. तर मी तुम्हाला सांगू शक इच्छितो की त्यांचा जन्म जो आहे ना तो अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये झाला होता आणि त्यांचा मृत्यू जो आहे तो अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे सॉरी अठराशे नव्वदमध्ये झाला. त्यानंतर इथं बघा त्यांचा वाडा किती छान त्यांनी म्हणजे बनवून घेतला होता. तर काहीच इथं हे जे नाही दिसतं तुम्हाला तुळस लावली तिथं, तर तिथं नाही का महात्मा ज्योतिबा फुले त्यांची समाधी स्थळ आहे ते तिथं खाली. इथं एक आपल्याला काही माहिती दिलेली आहे. तर तिथे लिहिलं आहे की म्हणजे तुम्ही वाचू शकतात की म्हणजे त्यांचा जन्म जो मी सांगितलं तुम्हाला, त्यांचा मृत्यू झाला होता अठराशे नव्वदमध्ये. तर तर महात्मा जे महात्मा फुले जे होते त्यांची इच्छा अशी होती की आपले जे शव आहे ते दहन करू नये, की त्यांना मिठा मिठामध्ये पुरावे असं. बट काही कारणास्तव सरकारी अधिकाऱ्यांनी ते त्याला परवानगी दिली नाही. त्यामुळे त्यांचे जे शरीर होते ते दहन करण्यात आले. हे बघा, त्यांचे घर तुम्हाला इथं दिसते पुढे. आपण आता मध्ये जाऊया.
तर हे बघा, इथं म्हणजे त्यांच्या घराचं अंगण आहे हे वालं. इथं इथं एक विहीर आहे. तर ही विहीर त्यांनी म्हणजे पुण्यावर दुष् दुष्काळ पडला होता तेव्हा त्यांनी ही विहीर जी ती म्हणजेच खोदून घेतली होती. आणि त्यांचं त्याच्यामागे एक दुसरं कारण पण आहे की लोक जे होते ना मागासवर्गीय, त्यांना असं बाहेरील पाणी घेऊ देत नव्हते लोक. काही लोक जे होते ना ते त्यांना पाणी पिण्यास मनाई होती बाहेरील. सो मग काय केलं की महात्मा फुले जे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये एक विहीर खोदून घेतली आणि ते मग <clears throat> त्यांना पाणी पुरवत असत जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांना. हे बघा, त्यांचा जे राहतं घर आहे ते किती सुंदर आहे. तर इथं मध्ये बघूया, इथं काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इथं त्यांचं जीवनपट लिहिलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून तो वाचू शकतात. म्हणजे त्यांचा जन्म, त्यानंतर प्राथमिक शिक्षण, नंतर म्हणजे जन्म जन्मापासून ते मृत्यूपर्यंत इथं सर्व दिले दिलेलं आहे. इथे एक दरवाजा पण आहे. चला आपण मध्ये बघूया. हे बघा, हे महात्मा फुले जे त्यांचं एक पत्र आहे, मृत्यूपत्र. इथं तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी हे दाखवतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते वाचू शकतात. तर इथं वरती बघा त्यांचा फोटो लावला आहे. तर इथं त्यांनी म्हणजेच पंतोजींच्या शाळेत मराठी शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर इथं म्हणजे ज्या सावित्रीबाई फुले होत्या त्यांच्याशी विवाह विवाह केला, म्हणजेच नायगाव येथील श्री नेवसे पाटील यांची जी कन्या होती ती म्हणजे सावित्रीबाई फुले, त्यांच्यासोबत त्यांनी विवाह विवाह केला. हे बघा, इथे एक चित्र दिलेलं आहे. तर इथं म्हणजे त्यांनी जेव्हा मा माध्यमिक शाळेत प्रवेश घेतला होता त्यावेळेस हे चित्रण. हे म्हणजे त्यांची जी बैठक खोली होती ना ती खोली ही ही महात्मा फुले यांची. चला आपण मध्ये बघूया.
तर इथं जे हे बघा, तुम्ही इथे बघू शकतात की हे महात्मा फुले यांचे एक इंग्रजी हस्ताक्षर आहे. त्यानंतर इथं बघा खिडकी. त्यानंतर हे त्यांचे मोडी अक्षर हस्ताक्षर. त्यानंतर हे त्यांच्या डाव्या हाताचे हस्ताक्षर, म्हणजे डा डाव्या हाताने लिहिलेले. तर त्यांनी जे पुस्तक लिहिलं होतं बघा गुलाम गुलामगिरी, त्याचं हे फर्स्ट पेज. तर तुम्ही वाचलं जर नसेल तर वाचा, खूप छान पुस्तक आहे. त्यानंतर हे जे त्यांनी शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहिला होता त्याचं एक फर्स्ट पेज दिलेलं आहे. त्यानंतर हे जे त्यांचं जे दुसरं पुस्तक आहे सार्वजनिक सत्यधर्म, तर त्यावरती त्यांनी <clears throat> पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे जे महात्मा गांधी महात्मा फुले होते त्यांचे एकनिष्ठ सह सहकारी, तर त्यांचा इथे फोटो लावलेला आहे. हे बघा, त्यांचं एक न एक अजून एक पुस्तक आहे त्यांचं शेतकऱ्यांचा सूड, तर त्याचं एक फर्स्ट पेज इथे दिलेलं आहे. इथे शाहू महाराज, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं एक चित्र दिलेलं आहे आणि त्यांचे जे पत्नी आहे सावित्रीबाई फुले त्यांचं इथे इथे एक चित्र दिलं आहे. सो सावित्रीबाई फुले जे जे होते त्यांचा जन्म जो होता तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये झाला होता आणि मृत्यू जो आहे तो दहा मार्च अठराशे त्र्याण्णवमध्ये झाला होता. जेव्हा महात्मा फुले जेव्हा वारले ना तेव्हा ज्या सावित्रीबाई फुले होत्या त्यांनीच त्यांना हे दिलं होतं, अग्नी दिली होती. हे बघा त्यांचा एक मस्त इथे एक फोटो लावलेला आहे. त्यानंतर इथं काही चित्र आहे तुम्ही बघू शकतात.
हे बघा, तर त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. तर त्यांनी हे बघा, तिथलं एक दृश्य आहे की सत्यशोधक समाजाची गुढीपाडव्याची मिरवणूक इथं दिलेली आहे. तर त्याचं एक चित्र आहे इथं. त्यानंतर सामूहिक विवाह विवाह इथं पुढे इथं स्त्रियांसाठी रात्री रात्री शिक्षण त्यांनी सुरू केलं होतं, ते एक चित्र दिलेलं आहे. म्हणजेच त्यांचा सत्कार झाला होता, मेजर कॅन्डी यांच्याकडून सत्कार खाली लिहिलेला आहे बघा. तर जेव्हा सावित्रीबाई म्हणजे फुले शिकवायला जायच्या शाळेमध्ये तेव्हा त्यांच्यावर वर छळ केला जायचा, त्यांना म्हणजे त्यांच्यावर दगड फेकले जायचे किंवा काही टमाटे मारले जायचे. पुढे बघा की तर इथं म्हणजे शूद्राती शूद्रांसाठी मुलींची शाळा त्यांनी सुरू केली होती. हे बघा, त्याचं एक चित्र दिलेलं आहे इथं. चला आपण पुढे बघूया पुढे काय आहे अजून. तर महात्मा फुले जे होते ते लहान होते ना तेव्हा त्यांचा एक उच्चवर्णीय लग्न म्हणजे मिरवणूक होती, तर त्यामध्ये त्यांचा अपमान झालेला केला गेलेला होता. तर त्याचं एक दृश्य आहे इथं. <clears throat> चला आपण इथं बघितलं आपण, आता आपण पुढे बघूया की अजून काय आहे वाड्यामध्ये. हे बघा दरवाजा इथं, तर आपल्याला खाली वाकून जावं लागेल थोडं. तर हे त्यांच्या ज्या घराची ते पडदी आहे, म्हणजे आपण त्याला गॅलरी म्हणू शकतो. समोर बघा हे अंगण, इथं पण काही फोटोज लावलेले आहेत त्यांच्या जीवनावर आधारित. आणि हे जे आहे ना, हे म्हणजे स्वयंपाकघर आहे त्यांचा, महात्मा फुले यांचं. हे बघा खाली तुम्ही बघू शकतात. तर इथं म्हणजे शेतकरी वेशामध्ये भाषण देताना महात्मा फुले दिसत आहे आपल्याला बघा इथं समोर. तर हे दुसरं चित्र बघा इथं की त्यांनी जे अनाथ मुलं होते त्यांच्यासाठी वसतिगृह ओपन केलेलं होतं, ते ते चित्र दिलेलं आहे यामध्ये.
इथं फुले म्हणजे महात्मा फुले जे ते भाषण करताना चित्र आहे एक. तर त्यांचं सवा सयाजीरावांसोबत संवाद त्याचं चित्र आहे. हे बघा स्वयंपाकघर आहे हे वालं, त्यामुळे इथं तिथे लिहि लिहिलेलं आहे तसं. हे दुष्काळातील दृश्य आहे की महात्मा फुले म्हणजे अन्नदान करत आहेत. पण आता इथून बाहेर जाऊया. म्हणजेच आज नाही का जे सावित्रीबाई फुले त्यांचा एक स्मृतिदिन साजरा करता येतं. तर आज म्हणजेच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवमध्ये सावित्रीबाई फुले जे होते त्यांचं निधन झालं होतं. त्यामुळे आज त्यांचा इथं स्मृतिदिन साजरा करत आहेत इथले लोक पुण्यामधले.
औरतें और महिलाएं, बच्चियां हैं, उन्हीं की बेटियों पर भारी है।
हे बघा एकशे सत्तावीसवी पुण्यतिथी आहे त्यांची. तर काहीच हे बघा, हे वाड्याचं मेन अंगण आहे बाहेरचं. तर इथं म्हणजे काही फोटो लावलेले आहेत बाहेर आणि म्हणजेच त्यांचा जीवनपट जो होता, जे ज्योतिबा फुले होते त्यांच्या जीवनपटावर आधारित इथं काहीतरी लिहिलेलं आहे. हे बघा तुम्ही इथं म्हणजे बघू शकतात, इथं खाली त्याची माहिती माहिती दिली आहे खाली. चला आपण पुढे बघूया. हे बघा, <clears throat> तर तुम्ही ते माहिती जे ते व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकतात. आणि बघा लास्टमध्ये दिले बघा ते विहीर त्यांनी बनवून घेतली होती. तर इथं बघा त्याची माहिती दिली, मी सांगितलं तुम्हाला ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं त्या त्याप्रमाणे इथं माहिती दिलेली आहे खाली. चला आपण आता लास्ट बघूया की तरी इथं म्हणजेच <clears throat> सावित्रीबाई फुले आणि ज्योत महात्मा फुले यांचं एक <clears throat> statue आहे.
तर हा जो वाडा आहे तो तर खूप छान होता. हे बघा, इथं त्यांचा जीवनपट लिहिला आहे वरती. तर काही जिथं म्हणजे काही बुक ठेवले वाड्याच्या बाहेर, तुम्हाला इथं म्हणजे जीवनावर महात्मा फुले यांच्या जीवनावरती आधारित कोणते पण पुस्तक इथे भेटून जाईल तुम्हाला. तर इथं जे विक्रेते आहेत ते म्हणजे शिवांश गॅलरीमधनं आहेत. त्याचा नंबर मी तुम्हाला खाली पेस्ट करतो. ठीक आहे. हे बघा काही इथं रावण हे पुस्तक, त्यानंतर शेतकऱ्यांचा सूड, त्यानंतर भरपूर सारे पुस्तकं आहेत तिथं. त्यानंतर हे बघा तुम्ही इथं भारताचे संविधान एक पुस्तक आहे, ते पण ओरिजिनल आहे इथं. तुम्ही इथून नक्की घ्या असं मला वाटतं. हॅलो गाईज, तर मला नाही का म्हणजेच जे ज्योतिबा फुले होते त्यांचे शिक्षणाविषयीचे काही शब्द आठवले. तर ते म्हणायचे की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र घसले आणि ऐसे अनर्थ एका अविद्येने गेले, असं ते म्हणत असत. चला तर गाईज, मी आता माझे एवढे बोलून माझे शब्द संपवतो आणि आपला जो आजचा प्रवास आहे त्याला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यामुळे.